ठरलं तर मग च्या आजच्या एपिसोडच्या सुरुवातीला सायली आणि अर्जुन माथेरानमधील एका मंदिराला भेट देतात. त्यांच्या मागोमाग प्रिया असतेच. अर्जुन देवळात आतमध्ये जायला नकार देतो. सायली मंदिरात जाऊन मधुभाऊच्या सुटकेसाठी प्रार्थना करते. शिवाय ती अर्जुन आणि त्याच्या कुटुंबालाही आनंद मिळावा याकरता प्रार्थना करते. अर्जुन देवळाबाहेर त्याच्या ऑफिस फोन कॉलमध्ये व्यग्र असतो. प्रिया थोड्याच अंतरावर त्याच्यापासून लपून दोघे नेमकं काय करताय हे पाहत असते. सायली बाहेर आल्यानंतर अर्जुन सांगतो की आता त्याला देवळात जायचं आहे. अर्जुनच्या अशा विचित्र वागण्यामुळे सायलीला आश्चर्यच वाटतं. अर्जुन देवाकडे प्रार्थना करतो की सायलीने जे काही मागितलं ते सगळं तिला मिळू दे. त्याला खात्री असते की तिने स्वतःसाठी काहीच मागितलं नसेल. तिच्या वाटेचं दुःखही मला दे, असंही तो देवाला सांगतो. दुसरीकडे सुभेदारांकडे पूर्ण आजी कल्पनावर चिडल्या असतात, कारण तिने अर्जुन सायलीला हनीमूनसाठी पाठवले. कल्पना तिला समजवण्याचा प्रयत्न करते की तिने आतापर्यंत सुनेची कर्तव्य बजावली आहे, तर तिलाही तिच्या सुनेवर प्रेम करू द्या. अर्जुन सायलीचं एकमेकांवर प्रेम असल्याचंही ती पूर्ण आजीला सांगते. कल्पना पूर्ण आजीची तन्वीवरील माया समजत असते, पण तिला सायलीवर अन्याय होऊ द्यायचा नसतो. पूर्ण आजी कल्पना ठरवतात की जरी त्यांची मतं पटत नसली तरी घराच्या आनंदासाठी त्यांचं सुवर्णमध्य काढायला हवा. माथेरानमध्ये सायली तिथून निघण्याची तयारी सुरू करते, पण अर्जुनला तिथून निघायचं नसतं. त्याला सायलीसोबत आणखी वेळ घालवायचा असतो. तेवढ्यात त्याला हॉटेलमधून पार्टीचं आमंत्रण येतं. तर प्रिया त्रागा करत असते की तिला सायली अर्जुन विरोधात पुरावा सापडला नाही. तेवढ्यात तिला पूर्ण आजीचा फोन येतो. तीही ती असते तिलाही ती असंच सांगते की ती राजस्थानमध्ये आहे. दरम्यान हॉटेलमध्ये आयोजित पार्टीमध्ये पोचल्यानंतर त्या हॉटेलचे मालक अर्थात अर्जुनच्या वडिलांचे मित्र विशू काका त्यांना डान्स करण्याचा आग्रह करतात. नाईलाजास्तव दोघांना डान्स सुरू करावा लागतो. अर्जुनसाठी हा क्षण खूप रोमॅन्टिक असतो. पुढील एपिसोडमध्ये दाखवण्यात आले आहे की प्रिया सायलीच्या ड्रिंकमध्ये दारू मिसळते, त्यामुळे सायली त्या पार्टीत अक्षरशः धिंगाणा घालते. अर्जुन तिला सावरण्याचा प्रयत्न करतो, पण ती नाचत बडबडत राहते.
आता प्रियाला फायद्याचं ठरेल असं काही सायली बडबडेल का, हे आगामी एपिसोडमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यामुळे मालिकेत नवनवीन ट्विस्टसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.